बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त आज दिवसभर झी चोवीस तास वर पहा विशेष कार्यक्रम. बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या वास्तू, शेअर मार्केट आणि उद्योग विषयी बाबासाहेबांचे विचार,
एकोणीसशे तीसच्या सुमारास अशा स्वरूपाची ट्रेडिंगची कंपनी केली होती. मी खरं ते आता ऑफिस कुठे आहे ते शोधून काढतोय, त्याच्या संशोधनात आहे. परंतु ते स्वतः शेअर मार्केटमध्ये जाऊन शेअर्सचं ट्रेडिंग करायचे.
बाबासाहेबांविषयी मान्यवरांचे विचार, बाबासाहेब आणि मी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल माझ्या मनात नितांत आदर आहे.
आज मी जो कुणी आहे त्याच्या मागे सगळ्यात मोठं कारण आहे ते डॉक्टर भीमराव रावजी आंबेडकर.
तो आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रचला आहे.
सर्वप्रथम भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांना माझ्याकडनं विनम्र अभिवादन.
फ्युजन भीम गीतांची खास मैफल, जलसा अनप्लग the Borkar sisters सोबत. भीमराया रे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त झी चोवीस तास विशेष.